नमस्कार, आज मी बनवले आहेत कोबीच्या वड्या. पाहू शकता खूप खमंग खरपूस अशा कोबीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चवीलासुद्धा एकदम छान अशा झालेल्या होत्या. तर या कशा बनवल्या ते पाहूयात. यासाठी मी एक कोबीचा गड्डा घेतला आहे. यातला मी अर्धाच कोबी मी कापून घेतलेला आहे. साधारण तीन वाट्या कोबीचा किस चॉपरनं असा मी बारीक करून घेतलेला आहे. आता यासाठी लागणारा मसाला पाहूयात. यामध्ये मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, दहा बारा लसणाच्या कुड्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे व थोडंसं जिरं घेतलं आहे. मिक्सरवरती बारीक करून याची चटणी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. साधारण दोन वाटी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. यामध्ये जे सुके मसाले घेतले आहेत त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ व थोडंसं हिंग घेतलं आहे व ओवा आहे तो आपण हातावरती क्रश करून यामध्ये टाकलेला आहे. कोबीचा किस तीन वाटी होता, त्यामुळे यामध्ये आपण एक वाटी चण्याचं पीठ व अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हे कोरडंच मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकण्याआधी हे मिश्रण अशा पद्धतीनं कोरडंच एकसारखं करून घ्यायचं आहे, त्यामुळे पाण्याचा अंदाज समजतो. आता यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडंसंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे, कारण जास्त पाणी झालं तर हे पातळ होऊ शकतं मिश्रण. आता थोडं थोडं करून पाणी घेऊन आपण याचा सैलसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. फार घट्ट असा गोळा याचा मळायचा नाही. आता एका चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. नंतर यावरती आपण पांढरे तीळ थोडेसे अशा पद्धतीनं पेरून घ्यायचेत व यावरती जो आपण तयार केलेला गोळा आहे तो अशा पद्धतीनं एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. गोळा चांगला पसरवून झाल्यानंतर यावरती आपण पुन्हा तीळ टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीनं सगळीकडं तीळ पसरतील अशा पद्धतीनं हे तीळ पेरून घ्यायचेत व हातानं थोडंसं प्रेस करायचेत, कारण शिजल्यानंतर ते सुटणार नाहीत. पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्यावरती आता ही चाळण ठेवायची व पंधरा मिनटं याच्या वड्या उकडू द्यायच्यात. पंधरा मिनटं आपले झालेले आहेत व शिजलेले आहे की नाही ते पाहायचं आहे. सुरीला पाहू शकता मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर याचे तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडतील त्या पद्धतीनं काप याचे का करून घ्यायचे. खूप छान अशा या वड्या तयार होतात, चवीलासुद्धा खूप छान लागतात. पाहू शकता अशा पद्धतीनं आपण याचे तुकडे करून घेतलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत. आता हे तुम्ही तेलामध्ये तळू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. मी तळून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे व यामध्ये आपण या वड्यात छान खरपूस अशा तळून घ्यायच्यात. माझ्या रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एकदम खमंग खरपूस अशा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या वरून कुरकुरीत होतात व आतून एकदम सॉफ्ट अशा लागतात. चवीलासुद्धा खूप छान अशा होतात. पार्टीसाठी किंवा लहान मुलांसाठी चार वाजता चहाबरोबर खाण्यासाठी तुम्ही या तयार करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये चार पाच दिवस टिकतात. माझ्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच सबस्क्राईब करा.